श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. वेदांतातील संज्ञांचा, परिभाषांचा विचार करत असताना अधिकार प्रकरणामध्ये किंवा वेदांताचा अधिकारी कोण, मोक्षाचा अधिकारी कोण हे पाहत असताना आपण वैराग्य या संज्ञेचा, तत्वाचा, परिभाषेचा विचार करत होतो. साधनचतुष्टय संपन्न हा अधिकारी प्रमाता अधिकारी, म्हणजे साधनचतुष्टय संपत्तीने युक्त असणारा जो जीव आहे तो मोक्षाचा अधिकारी आहे हे सांगितलं. मग त्यामध्ये विवेक, वैराग्य, शमादी षटक संपत्ती आणि मुमुक्षुता हे ते साधन चतुष्टय संपत्तीतले घटक सांगितले. त्यामधील विवेकाचा विचार आपण पाहिला. वैराग्य काय आहे हे सहज, अगदी सरळ, सोपं आणि साध्या भाषेमध्ये पाहिलं. वैराग्य वैराग्य म्हणजे काय, तर बाकी दुसरं तिसरं काही नाही, विगत हा राग हा म्हणजे रागाच्या विगततेचा, विषयांच्या ठिकाणी आसक्ती नसणं, त्याचा जो भाव आहे त्याला वैराग्य असं म्हणा. मग ते विषय कोणते, तर दृष्ट आणि अनुश्रविक. दृष्टानुश्रविक, जे अनुभवास येत आहेत, जे पाहिले जात आहेत ते सर्व विषय, आणि अनुश्रविक, अनुश्राविक म्हणजे जे केवळ ऐकून माहिती आहे ते. इहामुत्रार्थ फलभोग विरागः किंवा तद्वैराग्यम जिहासाया दर्शनश्रवणादिभिः देहादि ब्रह्मपर्यंते ह्यनित्ये भोगवस्तुनी. दर्शनश्रवणादिभिः म्हणजे दर्शन म्हणजे प्रत्यक्ष अनुभवून किंवा श्रवण म्हणजे वेदादिक ग्रंथांमधून जे ऐकून माहिती झाले आहेत ते. तर त्या सगळ्याचा ज्या वेळेला विचार केला जातो त्याला वैराग्य असं म्हणा, हे आपण पाहिलं. पण एवढ्यावरती वैराग्याचं चिंतन पुरं होत नाही, कारण ते कसं जोपासायचं, ते निर्माण कसं होतं, या सगळ्याचाच विचार करावा लागतो. त्यामुळे एक आराखडा बांधत असताना, आता आपण कसं कसं पुढे जाणार आहोत त्याचा आराखडा बांधत असताना, त्याचा एक मार्ग देत असताना एवढं लक्षात घ्या, त्या वैराग्याचे प्रकार केले गेले.
काय प्रकार केले गेले तर सांगितलं एक अपर वैराग्य आहे आणि एक परवैराग्य. अपर म्हणजे कनिष्ठ, पर म्हणजे श्रेष्ठ. या अपर वैराग्याचे चार भाग आहेत. ते चार भाग कोणते हे योग शास्त्राच्या किंवा योग दर्शनाच्या सापेक्षतेने आपण पाहतो. सगळ्यांनीच मान्य केले, परंतु योग दर्शनाने त्याचा विशेष विचार केलाय म्हणून म्हणतो. अपर वैराग्य कोणतं तर त्याच्यामध्ये सांगितलं यतमान, व्यतिरेक, एकेंद्रिय आणि वशीकार हे अपर वैराग्य झालं. दृष्टानुश्रविक विषय वितृष्णस्य वशीकार संज्ञा वैराग्यम. सूत्राचा अर्थ काय हे त्यावेळेला आपण पाहू. पण तिथे वशीकार संज्ञा वैराग्यम, त्याला वशीकार वैराग्य म्हणा असं योग सूत्राने सांगितलं. पहिल्याच प्रकरणातलं, पहिल्याच पादातलं 15वं सूत्र. आणि त्याच्याच पुढे 16व्या सूत्रात म्हटलं तत्परम पुरुषख्यातेर गुणवैतृष्ण्यम, त्याला पर म्हणा जे पुरुषख्यातेर गुणवैतृष्ण्यम. ब्रह्मसाक्षात्कार आत्मसाक्षात्कार झाल्यानंतर जे प्राप्त होतं ते म्हणजेच एक अपर प्रकारचं वैराग्य आहे आणि एक पर प्रकारचं वैराग्य आहे. मग हे जे अपर प्रकारचं वैराग्य आहे, यतमान, व्यतिरेक, एकेंद्रिय, वशीकार, त्यांची चढती भाजणी कशी आहे, त्याच्यामध्ये काय विचार सांगितला, त्याचा आता संक्षेपाने क्रमाक्रमाने विचार करू. मुळात हे वैराग्य निर्माण होतं कसं किंवा निर्माण कसं करायचं, जोपासायचं कसं, याचा आरंभ करत असताना पाहावं लागतं की माणसाला, मनुष्याला वैराग्याची गरज आहे का? आणि त्याहूनही पुढे जाऊन पहिला प्रश्न विचारावा लागतो की मोक्षाची गरज आहे का? प्रयोजनामध्ये तेच माझं प्रयोजन असलं पाहिजे, आत्यंतिक दुःख निवृत्ती, परमानंदाची प्राप्ती, हे आपण पाहिलं. माझ्या जीवनाचं तेच प्रयोजन असलं पाहिजे, ते माझं मुख्य प्रयोजन असलं पाहिजे. जीवनातील प्रयोजन माझी मुख्य प्रयोजन नव्हेत. हा सर्व विवेकाकडे विचार गेला. विवेकामध्ये नित्य काय अनित्य काय हे मी जाणलं, पण ते जाणल्यानंतर पुढे काय? तो विवेक नित्य व्हावा लागतो आणि तो करावा लागतो. तो विवेक नित्य व्हावा लागतो आणि करावा लागतो, दोन्ही.
एखादा अनुभव आल्यानंतर एक पायरी अजून खाली जाऊ, एक पायरी अजून मागे जाऊ. विषय आणि इंद्रिय यांच्या संयोगाने आपल्याला जीवनामध्ये नित्य कोणता ना कोणता अनुभव येत असतो. विषय आणि इंद्रिय यांच्या संयोगाने येही संस्पर्शजा भोगाहा किंवा विषयेंद्रिय संयोगात सुखाचा विचार करत असताना ते राजसिक तामसिक सुख याचा जो विचार आला तिथे भगवद्गीतेमध्ये, किंवा येही संस्पर्शजा भोगाहा दुःख योन एवते, या सगळ्याचा विचार करत असताना सांगितलं तेच, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय, सर्वत्र भगवद्गीतेमध्ये तेच सांगितलं. विषय आणि इंद्रिय यांचा संयोग झाला की आपल्याला अनुभव येतो आणि तो केवळ अनुभव असतो, बाकी दुसरं तिसरं काही नसतं. पण तो अनुभव अनुकूल झाला की अनुकूलम वेदनीयम सुखम, अनुकूल असल्यावरती मला सुख देतो, प्रतिकूल असल्यावरती दुःख देतो. आणि हा अनुभव सगळ्यांना समान आहे. हे सर्व व्यवहार पशूंप्रमाणेच समान आहे. हा सूक्ष्म विचार आहे, अध्यासाचा विचार आहे, परंतु हा सर्वत्र समान करावा लागतो. हे माझे सर्व अनुभव जे काही आहेत ना ते सर्व पशूंप्रमाणेच आहे. अनुकूल विषय दिसल्यानंतर त्याच्याकडे प्रवृत्ती होते, प्रतिकूल विषय दिसल्यानंतर त्याच्यापासून दूर प्रवृत्ती होते. एखाद्या गायीला किंवा एखाद्या जनावराला तुम्ही हिरवा चारा दाखवा, ते तुमच्याकडे येतं, पण हातात काठी घेऊन उगारून उभे राहा, तुमच्यापासून लांब पळतं, त्यालाही कळतं. तसंच भ्रांत मनुष्य, सामान्य जीव देखील विषयांकडे पळतो, प्रतिकूल विषयांकडून दूर जातो. भेद काय? समानच आहे. हे जीवातलं, हे मनुष्य योनीतलं पशुत्व आहे. परंतु यापुढे एक विशेष गोष्ट मनुष्याला प्राप्त झाली आहे, तो म्हणजे विवेक. हे अनुभव आपल्याला नित्य येत राहतात, येतात, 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 सारखे येत राहतात. आणि कुठेतरी ईशकृपेने सत्कर्मांचा परिपाक झाला म्हणून, पुण्यांचा संचय झाला म्हणून विवेकाचा उदय होतो.
आता विवेक काय हे मी इथे सांगणार नाही, कारण आपलं मागे ते पाहून झालेलं आहे. आता हे कसं झालं थोडक्यात सांगतो. सुखाचा अनुभव काही उगाचच येत नाही. सुखाचा अनुभव यायचा असेल तर आपल्याकडून काहीतरी सत्कर्म घडावं लागत असतं. म्हणजे मनुष्याकडनं, जीवाकडनं सत्कर्म केलं जात असतं, त्याचा परिणाम म्हणून त्याला सुख अनुभवायला येतं. पण ते सत्कर्म होत असताना एक असंही पुण्य जमा होतं जे कल्पांती म्हणा, अनेक वर्षांनंतर म्हणा, ते प्रत्येक जीवाच्या कर्मावरती अवलंबून आहे. त्याला त्या एका विवेकापर्यंत आणून ठेवतं आणि मग तो प्रश्न करतो कधीपर्यंत, कारण तो विवेक करतच आलेला आहे. मी एवढे यज्ञ केल्यानंतर एवढे यज्ञ या भूमीवरती करण्याचे कष्ट सहन करेन, परंतु दीर्घकाळापर्यंत स्वर्गात जाऊन राहीन. मग ते स्वर्गात जाण्यासाठी तो यत्न करतो, प्रयत्न करतो, यज्ञ करतो. ते करत असताना लक्षात येतं, अरे हे सगळे यज्ञ करतोय, पण या कर्मांबरोबर उपासना देखील केल्या तर मला काय मिळेल? स्वर्गाच्याही वरचा महर्लोक, तप महाजनः तपः सत्यलोक, सत्यलोकापर्यंत, ब्रह्मलोकापर्यंत माझी गती आहे. झालं. करून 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 त्याच्या अंतःकरणामध्ये एक विवेक निर्माण झाला, एक विवेकाचा उदय झाला. परंतु हे सगळं केल्यानंतर मग तो प्रश्न विचारतो, हे सर्व जे काही आहे ते सगळं तात्पुरतं आहे. मला सुख मिळत आहे, बरोबर आहे, सुख मिळणार आहे, योग्य आहे, कर्म केली आहेत, कर्माचं फळ मिळणार आहे, परंतु कधी काळापर्यंत, किती काळ? नाही, परत यायचंच आहे, मग मला हे हवं का? हा विवेक जसजसा दृढ होऊ लागतो, वाढू लागतो, तस तसा तो विचार करतो की जर या विषयांच्या मागे धावून देखील मला आत्यंतिक सुखाची प्राप्ती होत नसेल तर या विषयांच्या मागे मी का लागावं? या विषयांच्या मागे लागण्यात काही अर्थ नाही. मग मागे लागण्यासारखं काय आहे? काय मी मिळवावं असा प्रश्न करतो. आणि मग तो गुरूंना शरण जाऊन म्हणतो, गुरुजी, हे महात्मन, श्रुतम मी भगवदृशेभ्यः तरति शोकमात्मवित तम्मा भगवान शोकस्य पारं तारति. मी ऐकलंय की या शोकापासून दूर जाण्याचा, या शोकसागराला ओलांडून जाण्याचा काहीतरी एक मार्ग आहे. मी त्रस्त झालोय, मला दुसरा मार्ग सापडत नाही, मला तो मार्ग सांगा. मग त्यावेळेला गुरु म्हणतात, एक काम कर, तू आलायस, हे केलंयस, चांगलं केलंय, पण एक सांग, तुला जे काही माहीत आहे ते मला सांग, म्हणजे मी तुला सांगेन की याच्यामध्ये जाणण्यासारखं काय. मग तो आपल्याला आलेले अनुभव तो गुरूंसमोर प्रकट करतो आणि मग गुरु त्याला सांगतात की हे योग्य आहे, हे अयोग्य आहे. त्यामुळे गुरुशास्त्राद्वारे, गुरुशास्त्रेभ्यः, गुरुशास्त्राभ्याम द्विवचन, गुरुवचन शास्त्रवचनाद्वारे आपल्याला कळतं, त्या जीवाला कळतं की या जगामध्ये सार काय आहे, असार काय आहे, काय घ्यायचं आहे, काय टाकायचं आहे. आणि मग त्या दृष्टीने तो प्रयत्न करू लागतो. हे प्रयत्न करणं जे आहे ना, जे काही घ्यायचंय ते घेण्याचा आणि जे काही टाकायचंय ते टाकण्याचा तो प्रयत्न करू लागतो. हा प्रयत्नाचा प्रारंभ, हा प्रयत्न करणं, याला यतमान प्रकारचं वैराग्य म्हणतात. आता ह्या एवढ्या मोठ्या विस्ताराचा जर का संक्षेप करायचा झाला तर अंतःकरणात निर्माण झालेले जे विषय आहेत, ज्या विषयांच्या मागे लागून मी सुखोपभोगासाठी प्रयत्न करतो आणि माझ्या साधनेचा, माझ्या जीवनाचा अपव्यय करतो, त्या विषयांच्या त्यागाचा प्रयत्न करणं किंवा त्या प्रयत्नाचा आरंभ करणं याला यतमान वैराग्य म्हणतात. पण ते कशातून जन्माला आलं तर ते विवेकातून जन्माला आलं. तो विवेक निर्माण व्हावा लागतो. तो विवेक निर्माण झाला की हे यतमान प्रकारचं वैराग्य उत्पन्न होतं. पण ते पुरेसं नाही, ते पिकलेल्या फळाच्या कोमल देठासारखं असतं. पिकलेल्या फळाच्या कोमल देठासारखं असतं म्हणजे कसं, पटकन जोराचा वारा आला, झाड जरा हललं की गळून पडतं.
थोडा वासनेचा वारा लागला, विषयांचा वारा लागला की पटकन गळून पडतं, त्याला ते सांभाळून ठेवावं लागतं. मग ह्या यतमान वैराग्याची प्रगती होऊ लागली, उत्कर्ष होऊ लागला की ते यतमानातून व्यतिरेक प्रकारच्या वैराग्याकडे जातं. मग ते व्यतिरेकातून एकेंद्रियाकडे जातं, एकेंद्रियातून वशीकाराकडे जातं. मग ही पुढचे जे तीन प्रकार आहेत, यतमान म्हणजे काय, व्यतिरेक म्हणजे काय, एकेंद्रिय म्हणजे, यतमान पाहिलं, व्यतिरेक म्हणजे काय, एकेंद्रिय म्हणजे काय, वशीकार म्हणजे काय, आणि मग परवैराग्य म्हणजे काय, याचा विचार आपल्याला करायचा आहे. पण तो पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.